नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी आणि मसावी या टॉपिकवरती सूत्र न वापरता शाब्दिक उदाहरणे कशी सोडवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर यामध्ये दोन कन्सेप्ट आहेत आणि त्याच कन्सेप्टवरती आपण एक्झाम्पल घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचे कन्सेप्ट आहे, यावरती बऱ्याच वेळेस क्वेश्चन विचारली जातात. इथे बघा, पहिला कन्सेप्ट आहे बाकी राहतात, उरतात किंवा शिल्लक राहतात असे काही शब्द आलेले असतील तर अशा वेळेस तुम्हाला लसावी काढायचं आहे आणि लसावी काढल्यानंतर त्यामध्ये ती जी संख्या सांगितली ती तुम्हाला काय करायची, मिळवायची. ठीक आहे, असे असल्यास लसावीत मिळवावी, ती संख्या लसावीमध्ये मिळवावी लागणार आहे, तरच तुम्हाला ते उत्तर मिळेल. तर हा झाला पहिला कन्सेप्ट. दुसरा कन्सेप्ट पहा, कमी पडतात किंवा वाढवावे लागतात अशा पद्धतीचा क्वेश्चनमध्ये शब्द आलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही लसावी काढल्यानंतर त्यास ती जी संख्या दिलेली कमी पडणारी किंवा वाढवावं लागणारी ती संख्या तुम्हाला लसावीमधून वजा करायची, त्याच वेळेस तुम्हाला उत्तर मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे दोन कन्सेप्ट आहे आणि यावरच आधारित आपण एक्झाम्पल घेणार आहोत. ठीक आहे, आणि यामध्ये एक दोन वेगळे सुद्धा एक्झाम्पल राहतील, ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर पाहूया पहिलं एक्झाम्पल. पहिलं एक्झाम्पल पहा, अशी लहानात लहान संख्या कोणती की जिला पाच, बारा व पंधरा यांनी भाग दिल्यास प्रत्येक वेळी बाकी चार उर चार राहते. ठीक आहे, आता इथे लहानात लहान संख्या म्हटलं आहे म्हणजे तुम्हाला इथे लसावी काढावा लागणार आहे. ठीक आहे, लसावी कोणाचा, पाच, बारा आणि पंधराचा. आणि इथे संख्या कुठली राहते, बाकी किती उरते, चार. इथे बाकी उरते, शिल्लक राहते म्हणजे याचा अर्थ काय की तुम्हाला या संख्यांचा लसावी काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये चार मिळवावे लागणार आहे. म्हणजे जो पहिला जो कन्सेप्ट होता त्याच्यानुसार हे एक्झाम्पल आहे. तर अगोदर पाच आणि बाराचा लसावी काढू. लसावी आपल्याला जी पद्धत आपण बघितलेली त्याच पद्धतीने आपल्याला लसावी काढायचं आहे. जर तुम्हाला लसावी काढता येत नसेल तर सुरुवातीचा जो व्हिडिओ आहे लसावी आणि मसावी काढण्याचा तो तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. तर अशा पद्धतीने आपण रेषा आखून घेतल्या. आता या सर्व संख्यांना भाग जाणारी पहिली संख्या तर एक राहतेच, तर ह्या संख्या तुम्हाला जशीच्या तशाच मिळतात. नंतर यानंतर भाग जाणारी कुठली संख्या मिळते, दोनने तिन्ही संख्यांना भाग जात नाही. नंतर हे तीन, तीनने बारा आणि पंधराला जातो, तर तीनने भाग देऊ शकतो आपण. तर इथे पाच जशीच्या तशी राहणार, ज्याला भाग जात नाही ती संख्या जशीच्या तशी ठेवावं लागणार. इथे बघा तीन चौक बारा आणि तीन पाची पंधरा. अजून पाचला भाग भाग देता येतो पाचने. ठीक आहे, तर इथे पाचने भाग द्यायचा आहे, पाच एक पाच आणि चार जशीच्या तशी, पाचने चारला भाग जात नाही म्हणून तसेच ठेवायची आणि इथे पण पाच एक पाच.
आता आपण लसावी काढणार आहोत. तर लसावी कसा काढतो आपण? आपल्याला इथे मसावीची गरज नाही, त्याच्यामुळे आपण मसावी काढणार नाही, फक्त लसावीच. इकडे ज्या संख्या आहे आणि इकडच्या संख्या या सर्वांचा गुणाकार, एक गुणिला तीन गुणिला पाच गुणिला एक गुणिला चार गुणिला एक, यांचा जर गुणाकार केला सर्वांचा तर याचा गुणाकार मिळतो साठ. तर लसावी किती मिळतोय? साठ मिळतोय. आता एक काम करायचं आहे, आता इथे बाकी चार राहते, तर हा पहिला कन्सेप्ट आहे. बाकी चार राहते म्हणजे याचा अर्थ काय करावा लागेल तुम्हाला, लसावीमध्ये ती संख्या मिळवण्यासाठी ती संख्या कुठली असणार आहे, ती संख्या काय असेल मग तुम्हाला लसावीमध्ये काय करावं लागेल, लसावीमध्ये चार मिळवावं लागतील. ही संख्या तुम्हाला मिळवायची. लसावी किती आपला साठ, साठ अधिक चार किती चौसष्ट. तर ती जी संख्या त्यांनी म्हटलेली ती ती संख्या कुठली चौसष्ट. उत्तर काय असणार आहे आपलं चौसष्ट. तर अशा पद्धतीने उत्तर तुम्हाला काढायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन, एका टोपलीतील फुलांच्या बारा, पंधरा आणि अठरा याप्रमाणे फुलांच्या माळा केल्यास प्रत्येक वेळी तीन फुले उरतात, तर त्या टोपलीत कमीत कमी किती फुले असतील? म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला लसावी काढायचा आहे. लसावी कोणाचा? बारा, पंधरा आणि अठरा यांचा. आणि किती फुले उरत आहेत? तीन फुले. म्हणजे हे त्याच्यासारखंच आहे, अगोदरचं एक्झाम्पल जसं होतं त्याच पद्धतीने इथे शिल्लक किती राहतात? तीन फुले राहतात. म्हणजे तुम्हाला यांचा मसावी घ्यायचा आहे आणि मसावी घेतल्यानंतर तीन त्याच्यामध्ये ॲड करावं लागतील आणि ते आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय विचारलं, कमीत कमी किती फुले असतील टोपलीमध्ये. काय करायचं आहे, अगोदर लसावी काढा. तर इथे बारा, इथे पंधरा आणि इथे अठरा. ज्या पद्धतीने आपण मांडून घेतो त्या पद्धतीने मांडून घ्यायचे आणि या सर्वांना भाग भाग जाणारी संख्या कुठं, यांना सगळ्यांनाच एकने भाग जातो. तर इथे एकने भाग जातोय म्हणजे त्या संख्या तुम्हाला जशीच्या तशाच मिळणार इथे बारा, पंधरा आणि अठरा. तर या तिन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या कुठली मिळते आपल्याला? तीन. तीनने सर्वांना भाग जातो. इथे बघा तीन चौक बारा, तीन पाची पंधरा आणि तीन सक अठरा. अजूनसुद्धा दोनने चार आणि सहाला भाग जातोय, म्हणजे अजून आपण दोनने भाग देऊ शकतो. कमीत कमी दोन संख्या आपल्याला इथे मिळत आहेत. ठीक आहे, तर इथे बघा बेदुनी चार, पाचला जात नाही तर पाच जसेच्या तशी आणि बेत्रिक सहा. ठीक आहे, इथे स्टॉप होऊन जाणार. आपल्याला काढायचं आहे फक्त लसावी, मसावीची गरज नाही. इकडे कोण आहे? एक तीन एक तीन आणि दोन गुणिला इकडे दोन पाच तीन, दोन पाच आणि तीन. ठीक आहे, आता या सर्वांचा गुणाकार आपल्याला करून घ्यायचा आहे. यांचा जर गुणाकार केला तर याचा गुणाकार येतो एकशे ऐंशी, म्हणजे लसावी किती मिळाला? एकशे ऐंशी. आता इथे बाकी उरतायत, बाकी उरतायत म्हणजे याचा अर्थ कन्सेप्ट कुठला आहे, लसावीमध्ये ॲड करावं लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे ती संख्या काय असणार आहे, फुलांची संख्या काय असेल मग, फुलांची संख्या फुलांची संख्या काय असेल? लसावी अधिक तीन. तर लसावी किती मिळाला आहे आपला? एकशे ऐंशी आणि याच्यामध्ये तीन मिळवायची, म्हणजे एकंदरीत फुलांची संख्या किती होती? एकशे त्र्याऐंशी फुले होती. तर अशा पद्धतीने उत्तर काढायचं आहे. प्रश्न क्रमांक तीन, अशी लहानात लहान संख्या कोणती की ज्या संख्येत पाच मिळवले असता पंधरा, वीस व पंचवीस या संख्यांनी तिला निशेष भाग जाईल. आता हा जो क्वेश्चन आहे हा दुसऱ्या कन्सेप्टवरती, कारण काय म्हटलं इथे, ज्या संख्येत पाच मिळवले असता म्हणजे मिळवायचे तुम्हाला, इथे शिल्लक उरलेत का, इथे कमी पडले म्हणून मिळवावं लागतंय, वाढवावं लागतात, कुठेतरी मिळवावं लागतात म्हणजेच ते वाढवावं लागतात असा त्याचा अर्थ होतोय. ठीक आहे, म्हणजे इथे तुम्हाला काय करायचं आहे, पंधरा, वीस आणि पंचवीस या तिन्ही संख्यांचा तुम्हाला लसावी काढायचं आहे आणि त्या लसावीमधून पाच तुम्हाला वजा करायचे. ठीक आहे, यावेळेस वजा करायचा कन्सेप्ट आता इथे पंधरा वीस यांचा पंधरा वीस आणि पंचवीस यांचा आपण लसावी काढून घेऊ. एकने तर सगळ्यांनाच भाग जातो, पंधरा वीस आणि पंचवीस या संख्या अशाच अशा मिळतील. नंतर पाच बघा, पाचने पंधरा वीस आणि पंचवीस सगळ्यांनाच भाग जातो, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस आणि पाचा पाचा पंचवीस. आता हे इथे स्टॉप होऊन जाणार, समोर कुठलीच संख्या मिळत नाही आपल्याला, भाग जाणार आहे. तर एकंदरीत लसावी काय मिळणार आहे? लसावी बरोबर एक गुणिला पाच, एक गुणिला पाच गुणिला तीन गुणिला चार गुणिला पाच, तीन गुणिला चार गुणिला पाच यांचा जर गुणाकार केला तर हा गुणाकार मिळतो आपल्याला तीनशे. ठीक आहे, लसावी मिळाला तीनशे. मग ती संख्या कुठली असणार आहे? आता हा जो कन्सेप्ट आहे इथे तुम्हाला पाच मिळवावं लागतात म्हणजेच वाढवावं लागतात. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला लसावीमधून ती संख्या वजा करावी लागणार आहे. ठीक आहे, लसावीमधून पाच वजा करावे लागतील. तर लसावी किती आपला तीनशे आणि तीनशेमधून जर पाच वजा केले तर हे मिळतं तुम्हाला दोनशे पंच्याण्णव. म्हणजे ती संख्या कुठली? दोनशे पंच्याण्णव. दोनशे पंच्याण्णवला जर तुम्ही पंधरा वीस आणि पंचवीसने जर भागले तर निश्चित भाग जाण्यासाठी तुम्हाला अजून पाचची गरज लागणार आहे, त्याच वेळेस त्यांना निश्चित भाग जाईल. तर इथे तसं म्हटलंच आहे, या संख्येने तिला निश्चित भाग जाईल. अशी लहानात लहान संख्या कोणती की ज्या संख्येत पाच मिळवले असता पंधरा वीस आणि पंचवीसने भाग जाईल. म्हणजे दोनशे पंच्याण्णवमध्ये जर तुम्ही पाच मिळवले तरच ते तीनशे होतील आणि तीनशेला या तिन्ही संख्येने निश्चित भाग जाईल. ठीक आहे, यानंतरचं कन्सेप्ट बघू अजून. प्रश्न क्रमांक चार, अशी लहानात लहान संख्या शोधा की जिला बाराने भागल्यास बाकी पाच उरते, अठराने भागल्यास बाकी अकरा उरते आणि चोवीसने भागल्यास बाकी सतरा उरते. आता पहा, आतापर्यंत उदाहरणं कशी बघितली, कुठली तरी एकच संख्या तुम्हाला एक तर मिळवावं लागत होती किंवा शिल्लक उरत होती. पण इथे काय झालंय, बाराने भागले तर पाच उरते, अठराने भागले तर अकरा उरते आणि चोवीसने भागले तर सतरा उरते.
तर वेगवेगळ्या संख्या इथे उरत आहेत. आता इथे उरत आहेत, बाकी राहत आहेत, म्हणजे हा पहिला कन्सेप्ट आहे का? तर तुम्ही पहिल्या कन्सेप्टमध्ये जाल आणि इथे लसावी काढून त्याच्यामध्ये काहीतरी मिळवाल, पण इथे तसं करायचं नाही तुम्हाला. इथे काय करायचं, इथे तुम्हाला लसावी तर काढायचाच आहे. लसावी कोणाचा काढणार आहे? बारा, अठरा आणि चोवीसचा. लसावी कोणाचा काढायचा आहे? बारा, अठरा आणि चोवीस यांचा. पण या लसावीतून तुम्हाला एक संख्या वजा करायची, इथे ॲड नाही करायची, इथे तुम्हाला वजा करायची. तर संख्या कुठली वजा करणार तुम्ही? तर तुम्हाला काय करायचं, इथे बघा बाराने भागले त्या संख्येला तर पाच उरतात, नंतर अठराने भागले तर अकरा उरतात आणि चोवीसने जर भागले तर सतरा उरतात. तर यांचा जो फरक आहे, यांचा फरक इथे आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे, बारा आणि पाचचा फरक किती मिळतो तुम्हाला? बारा आणि प पाचचा फरक सात मिळतो. अठरा आणि अकराचा फरक सात मिळतो. चोवीस आणि सतराचा फरक हा किती मिळतो? हा सुद्धा तुम्हाला किती मिळतोय? सातच मिळतोय. ठीक आहे, तर इथे आता फरक सात मिळतोय, हाच फरक तुम्हाला त्या लसावीमधून वजा करायचा आहे. पण हे केव्हा, ज्यावेळेस सगळ्या ठिकाणी फरक सारखा येत असेल तरच तुम्हाला या पद्धतीने ते एक्झाम्पल सोडवायचं आहे. ठीक आहे, तर इथे लसावी काढा, एकने तर सर्वांनाच भाग जातोय, बारा, अठरा आणि चोवीस. याच्यानंतर या तिन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या कुठली? डायरेक्ट मोठी संख्या घेऊ सहा, सहा आणि बारा, अठरा आणि चोवीसला भाग जातो. साईन दोन्ही बारा, साईन त्रिक अठरा आणि साईन चौक चोवीस. अजून दोन आणि चारला दोनने भाग जातो. इथे बघा बे एक बे, तीनला जात नाही तर तीन जशीच्या तशी आणि बे दोन्ही चार. म्हणजे इथे तुम्हाला लसावी काय मिळेल? लसावी बरोबर एक सहा दोन, एक गुणिला सहा गुणिला दोन गुणिला एक तीन दोन, एक गुणिला तीन गुणिला दोन. तर एकंदरीत लसावी किती मिळतो इथे? लसावी मिळतो तुम्हाला बहात्तर. ठीक आहे, लसावी मिळाला बहात्तर. आता तुम्हाला काय करायचं आहे, ती संख्या काय असणार आहे मग? ती संख्या काय करणार, कशी काढायची तुम्हाला? या लसावीमधून हा जो फरक मिळाला आहे तुम्हाला तो फरक तुम्हाला वजा करायचा आहे, हा फरक. ठीक आहे, तर फरक जर वजा केला तर हे बहात्तर वजा सात, बहात्तरमधून सात वजा करा तर तुम्हाला किती मिळतात? पासष्ट. ठीक आहे, म्हणजेच काय, पासष्ट अशी संख्या आहे, त्या संख्येला बाराने भागलं तर पाच उरणार आहेत, बारा पंचे साठ होतात तर पाच उरतात आहे. नंतर अठरा, ठीक आहे, अठरा काटा अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चौपन्न, किती चौपन्न म्हटलं इथं अकरा उरतील आणि नंतर चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस आणि तिथे तुम्हाला सतरा उरतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे एक्झाम्पल सोडवायचे. तर अशा पद्धतीचं जर आलं तर तुम्हाला फरक सारखाच यायला पाहिजे. ठीक आहे, जर फरक वेगवेगळा असला तर चालणार नाही. नेक्स्ट एक्झाम्पल पाहू असंच. प्रश्न क्रमांक पाच, अशी लहानात लहान संख्या सांगा की जिला आठने भागल्यास बाकी पाच उरते, बाराने भागल्यास नऊ बाकी उरते व पंधराने भागल्यास बाकी बारा उरते. सेम तसंच एक्झाम्पल आहे. आता इथे बघा लसावी कोणाचा घेणार आहे आपण, आठ, बारा आणि पंधरा. आठ, बारा आणि पंधरा. अगोदर लसावीच काढून घेऊ यांचं. एकने तर सगळ्यांनाच भाग जाणारी आठ, बारा आणि पंधरा. नंतर या तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या आपल्याकडे नाही आहे, तर इथे आपण काय करणार आहे, चारने आठ आणि बाराला भाग जातो तर त्यांना देऊ चार दुनी आठ, चार त्रिक बारा आणि पंधरा जशीच्या तसे. यानंतर तीनने पंधरा आणि तीनला भाग जातो तर तीन घेऊ, दोन इथे दोनला जात नाही, दोन जशीचे तसे, इथे तीन एक तीन, तीन पाची पंधरा, इथे स्टॉप होणार. ठीक आहे, आता लसावी काय मिळतो इथे, लसावी बरोबर एक चार तीन, हे गुणाकारात घ्या, एक गुणिला चार गुणिला तीन, नंतर दोन एक पाच, दोन गुणिला एक गुणिला पाच. तर एकंदरीत लसावी किती मिळतो इथे एकशे वीस. यांचा गुणाकार केला तर तुम्हाला ते मिळतील एकशे वीस. आता इथे काय झाले, जर तुम्ही आठने जर भाग दिला तर पाच बाकी उरत आहेत, बाराने भाग दिला तर नऊ उरत आहेत आणि पंधराने जर भाग दिला तर बारा उरत आहेत. आणि यांचा फरक किती मिळतो आहे, आठ आणि पाचमध्ये तीनचा फरक आहे, बारा आणि नऊमध्ये तीनचा फरक आहे, पंधरा आणि बारामध्ये तीनचा फरक आहे. म्हणजे एकंदरीत फरक सगळ्यांचा सारखाच आहे, फरक सगळ्यांचा सारखाच आहे. म्हणजे ती संख्या काय असणार आहे, ती संख्या काय असेल, संख्या बरोबर तुम्हाला काय करायचे, लसावीमधून फरक वजा करायचा आहे. लसावी किती आहे आपला एकशे वीस आणि त्यामधून फरक वजा करायचा आहे, फरक आहे तीन, संख्या काय मिळते तुम्हाला एकशे सतरा. म्हणजेच काय, एकशे सतराला जर आठने भागलं तर तुम्हाला पाच बाकी उरणार आहेत, बाराने भागलं तर नऊ बाकी उरेल, पंधराने भागलं तर बारा बाकी उरत आहेत. तर अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सोडवायचे. एक शेवटचं एक्झाम्पल पाहू आता. प्रश्न क्रमांक सहा, अशी लहानात लहान संख्या कोणती की जिच्यात एक मिळवले असता बारा, सोळा व अठरा या संख्येने निशेष भाग जाईल. तर हा दुसऱ्याच कन्सेप्टचा प्रश्न आहे, मिळवले म्हटलं आहे. ठीक आहे, मिळवावं लागत आहेत म्हणजे वाढवावं लागत आहेत, वाढवावं लागतं आहे म्हणजे तुम्हाला लसावी काढावं लागेल आणि लसावीमधून एक वजा करावा लागणार आहे, म्हणजे ती संख्या तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर लसावी कोणाचा घेणार आहे? बारा, सोळा आणि अठरा यांचा लसावी आपल्याला इथे घ्यायचा आहे. नेहमीच्या पद्धतीने लसावी घ्यायचा आहे. इथे एकने सर्वांनाच भाग जातो, बारा, सोळा आणि अठरा. दुसरी संख्या कुठली मिळते? दोनने, बे सखी बारा, बे आठी सोळा, बे नम अठरा. अजून कुठली संख्या मिळते? तीनने बघा, सहा आणि नऊने नऊना भाग जातो, तीन दोन्ही सहा, आठ जसे तसे, तीन त्रिक नऊ. अजून दोन आणि आठला दोनने भाग जातो, बे एक बे, बे चोक आठ आणि तीन, तीनला भाग जात नाही म्हणून ती संख्या तशीच्या तशी राहणार. तिथे लसावी काय मिळतो आपल्याला? लसावी बरोबर एक दोन तीन दोन, एक गुणिला दोन गुणिला तीन गुणिला दोन गुणिला इकडे काय एक चार तीन, एक चार तीन यांचा जर गुणाकार केला तर हा गुणाकार मिळतो आपल्याला एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, म्हणजे लसावी किती मिळाला? एकशे चौवेचाळीस. आता इथे मिळवले म्हटलंय म्हणजे तुम्हाला काय करायचं, एक वजा करावं लागणार इथे. इथे ती संख्या काय असेल, संख्या कशी मिळणार ती? लसावीमधून तुम्हाला एक वजा करायचा आहे. ठीक आहे, तर लसावी किती? एकशे चौवेचाळीस आणि एक वजा करा तर किती मिळतात? एकशे त्रेचाळीस. म्हणजे ती संख्या कुठली असणार आहे? एकशे त्रेचाळीस. ठीक आहे, म्हणजे बारा एकशे त्रेचाळीसमध्ये जर तुम्ही एक मिळवला त्याच वेळेस बारानेही भाग जाणार, सोळानेही जाणार आणि अठराने सुद्धा भाग जाईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे एक्झाम्पल तुम्हाला सोडवायचे आहे. आता एक फक्त शेवटचा टाईप बाकी लसावी आणि मसावीचा तो पुढील व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.